1992 सालचा डिसेंबर महिना होता. नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा असताना आम्हाला निरोप आला की आपण सर्वांनी कारसेवा पुन्हा करायची आहे. साहजिकच पूर्वीच्या कारसेवेच्या सगळ्या आठवणी असल्यानं आम्ही आमची जुळवाजुळव केली आणि पुण्यातल्या पर्वती भागातले जवळजवळ 100 कार्यकर्ते एका रात्री निघाले आणि त्यांनी सिंहगडावर जाऊन प्रतिज्ञा घेतली की आम्ही उरलेली कारसेवा पूर्ण करू. अशा प्रकारची तयारी सायकलनं जाऊन पहाटे परत आले आणि तिसऱ्या दिवशी आम्ही निघालो. त्यावेळेला रेल्वे स्टेशनवरून निघालो. एक छोटा प्रसंग आहे की एक लेक आमच्याबरोबर आम्हाला सोडायला आली होती, एक मुलगी तपस्वी नावाची, आणि त्या मुलीनं आम्हाला अशी इच्छा व्यक्त केली, रेल्वे सुटलेली आहे आता, आणि ती रेल्वेमध्ये चढली आणि तिने आईवडिलांना सांगितलं मी आता चालले अयोध्येला. किती जबरदस्त परिणाम असतो वातावरणाचा, ह्याचं एक उदाहरण होतं. आणि त्या वातावरणाचा परिणामात आम्ही सगळे निघालो. माझ्या लग्नाच्यामुळे माझी पत्नीला मी म्हणलं, बाबा मी तू नाही आलीस तरी चालेल, पण तू तिची तयारी नव्हती. ती स्वतःहून माझ्या आग्रह माझा मोडून, थांबण्याचा आग्रह तिला केला असताना सुद्धा तिनं मोडून ती माझ्याबरोबर आली, कारण मला कार्यकर्त्यांचं नेतृत्व करायचं होतं. तरीसुद्धा आम्ही सगळेजण निघालो. माझी पत्नी माझ्याबरोबर होती आणि कारसेवेला आम्ही अयोध्येमध्ये पोचलो. कारसेवेच्या दिवशी प्रत्यक्षात स्थिती अशी होती की आदल्या दिवशी रात्री आम्ही त्या मशिदीच्या पायथ्याला जाऊन बसलो होतो. साधारणपणे 200 फुटावरती ते जे आम्हाला दिसलेलं जे लोखंडाचं आणि गर्डर होतं, त्या गर्डरच्या पुढे आम्हाला जाता येत नव्हतं. संपूर्ण लोखंडाची भिंत असलेलं गर्डर त्या ठिकाणी होतं. आणि त्या ठिकाणी आम्ही रात्री अनुभूती घेतली की या ठिकाणी काय होणार आहे. अशा प्रकारची संकल्पना मनात असताना दुसरा दिवस उजाडला. सकाळी 10:45 वाजता कारसेवा सुरू झाली आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात एक मंच स्थापन केला. त्या मंचावरती सगळे अखिल भारतीय द्रष्टे नेतेवरती उभे होते आणि त्यांच्या भाषणांच्या लयीमध्येच प्रचंड अशी घोषणा झाली, सियावर रामचंद्र की जय. आणि असं लक्षात आलं की याच वेळेला पुन्हा एकदा त्या मधल्या गुंबदावरती भगवा ध्वज लहरायला लागलाय आणि हीच खूण होती की आपण कारसेवा सुरू करायची. हजारो कारसेवक तुटून पडले आणि त्या भिंतींवरती गेले, लोखंडाचे गर्डर तरी ओढले आणि ते गर्डर ओढून जमिनीवरती आपटले आणि चेचले. ते 3 इंची पाईपलाईन होते, साधारणपणे 70-70 फूट लांबीचे होते आणि त्या पाईपला चेचलेल्या बाजूला त्याची पहार तयार झाली आणि ती पहार घेऊन 10-10, 15-15 कारसेवकांचा गट हा त्या इमारतीवर चालून गेला. अशा प्रकारचे हजारो गज त्या याच्यावरती सुटले होते, त्या सगळ्या पहारी सुटल्या होत्या. आणि जिथं भेग मिळेल, ज्या ठिकाणी कपार मिळेल, तिथं तिथं या प्रकारचं घुसवलं गेलं. बघता बघता आम्ही पोहोचलो आणि तिथली पोझिशन अशी झाली होती की आम्हाला त्या गुंबदापर्यंत पोहोचायला आमच्या पहारी पोचत नव्हत्या आणि मध्ये मध्ये छोट्या छोट्या पाचरी होत्या. दोन बांधकामाच्या मध्ये जी दगडाची पाचर असती ती पाचर काढण्याचा प्रयत्न होता. आणि मी समोर बघतोय तर माझ्या महाविद्यालयातला विद्यार्थी आणि किशोर चव्हाण हा जोरानं ओरडते की सर ताबडतोब या, ताबडतोब या. आम्ही ती पहार धरली आणि ती पहार ढोसायला सुरुवात केली आणि आमच्या नशिबाने तो शेवटचा कपार उरली होती आणि त्या कपारीला जेव्हा ढोसललं त्याला किशोर, मी, आम्ही सगळेजण आपला आम्हाला कळायच्या आत तो समोरचा गुंबद खाली कोसळला आणि त्या कोसळलेल्या गुंबदाच्या खाली अनेक जण गाडले गेले, परंतु आमच्यासारखे छातीपर्यंत गाडले गेले होते. अशा सगळ्यांनी त्या मलव्यातनं बाहेर पडलो आणि असं लक्षात आलं की आता कारसेवा संपन्न झालेली आहे, आता काहीच शिल्लक राहणार नाही आहे. हे जे लाखो कारसेवक तुटून पडले होते, या कारसेवकांनी ज्या वेळेला तिथला मलवा ओढायला सुरुवात केली तेव्हा संध्याकाळचे 6 वाजले होते. सगळा मलवा ओढून झाला, विटा काढून झाल्या, दगडं काढून झाली, जागा सफा झाली. आणि त्या सफा झाल्या जागेवरती प्रभू रामचंद्रांचं मंदिर, ज्या विटा आपण इकडून पूजा करून कोस्त्या केल्या त्या, ज्या रामाच्या मंदिरातून आपल्या घराकडं पणती आली होती, ज्या रामाच्या मंदिराकडनं आलेल्या आपल्याकडे आपल्याला रामपादुकांची आपण पूजा केली होती, त्याच अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या रामलांची मूर्ती त्या स्थानावरती स्थापित केली गेली आणि त्याला एक छोटा मांडव घातला गेला. पूर्ण बांधकाम करण्याची शक्यता नव्हती आणि पहाटे 3, 3:15 निरोप आला की आता अयोध्या आपण सोडायची आहे, कारण आता याच्या पुढे आपल्याला हालचाल करता येणार नाही. कर्फ्यू तर होताच, परंतु याच्यानंतर आपलं काम झालेलं आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, 2019ला माननीय पराशर, ॲडव्होकेट पराशर यांनी अतिशय जबरदस्त अशा प्रकारचं प्लीडिंग करून ही कोर्ट केस जिंकली आणि त्या जिंकलेल्या केसचा परिहार म्हणून येत्या 22 तारखेला आपण सर्वजण पाहतो. कालच म्हणजे 16 तारखेला प्रभू रामचंद्रांच्या मंदिराचं पूजनाचा प्रारंभ झालेला आहे. आज मी तिला त्या ठिकाणी मंत्रजागर चालू आहे. अशा प्रकारचा ह्या 8 दिवसाचा मंत्रजागर होऊन प्रभू रामचंद्रांचं मंदिर होणार आहे. याची देही याची डोळा हे पाहायला मिळालं. हे वस्त्र का घातलंय माहिती आहे? तर ह्या ठिकाणी लिहिलेलं आहे, प्रभू रामचंद्रांच्या बरोबरीनं कृष्ण जन्मभूमी आपल्याला मुक्त करायची आहे. ही कृष्ण जन्मभूमी ज्या मुक्त करायची त्याची पण आत्ता पेपरला बातमी आली आहे आणि त्याच्यामध्ये प्रभू रामचंद्रांच्या सारखंच त्या कृष्ण जन्मभूमीचाही ध्वस्तपणा केलेला गेला आहे आणि तो जो ध्वस्तपणा केला होता त्यातली मूर्ती आजही त्या मशिदीच्या आणि पायऱ्यांवरती पुरलेली आहे, ज्याच्या योग्य त्याची निंदा नालस्ती होईल. इच्छा अशी आहे, मी एवढ्या करता आत्ता वकिलीचं शिक्षण घेतोय की हे जे काही झालेलं आहे याच्या केसेस कळाव्या, त्या सत्य काय आहे कळावं. आणि माझ्या नशिबानं मला या दोन्ही गोष्टींचं सत्य उकलून धरलं आहे. गेल्या 6 महिन्यापूर्वी माझ्या मी मुलाला भेटायला गेलो होतो, व्यंकटेश आणि माझी सून आहे पूर्वा, या दोघांना भेटायला त्या दोघांच्या समोर आम्ही ती ज्ञानवापी मशिदीचा तो किस्सा पाहिला. समोर त्या ठिकाणी काशी विश्वेश्वराच्या मंदिराच्या शेजारी ती अशी प्रकारची मशीद आहे की जिचे कपारी ह्या मंदिरामध्ये आतमध्ये दिसत आहेत आम्हाला.
याचा अर्थच असा आहे की तीही मंदिराचीच जागा आहे. या पुढच्या पिढीकरता हा जो संदेश आहे, ही जी माहिती आहे, ही पुरवली गेली पाहिजे आणि ती चक्षुर्वै सत्यम पोहोचली पाहिजे. मी आणि माझी पत्नी त्याची चक्षुर्वै सत्यम आहोत आणि आम्हाला भाग्य लाभलेलं आहे प्रभू रामचंद्रांच्या सेवेसाठी. आणि आमची उर्वरित जे काही आयुष्य आहे हे सगळं राम जन्मभूमी, कृष्ण जन्मभूमी आणि काशी विश्वेश्वराच्या मुक्ततेसाठी आम्ही उपलब्ध आहोत. आणि आमच्या नशिबानं ही सेवा करायला मिळाली, हे माझ्या आई वडिलांनी माझं नाव राघव ठेवल्याचं मला भाग्य आहे. माझी सौपत्नी पण याच्यामध्ये सहभागी आहे. याचा अर्थ सहकुटुंब सहपरिवार आम्ही उपलब्ध आहोत. माझी पुढची पिढी पण हेच करेल. श्री रामचंद्र की जय.